काय झालं? एवढं काय अर्जंट बोलवलास मला?
ऐक की, मला तुला बोलायचं होतं.
हां, बोल की.
माझ्या घरचे माझं लग्न करायचं म्हणत होते.
होय का? मग तुझा काय विचार आहे?
पण मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे.
काय बोलायलायस तू?
खरंच मला तुझ्यासोबत लग्न करायचं आहे. आपल्याबद्दल तू तुझ्या घरच्यांना सांग.
अरे, तू येडाबिडा झालास का काय?
म्हणजे काय म्हणणं आहे तुझं?
मी नाही सांगू शकत माझ्या घरच्यांना.
पण का? काय झालं आता?
कारण मी घरच्यांच्या पसंतीनं लग्न करणार आहे.
पण तू तर माझ्यावर प्रेम करतेस की.
होय, पण लग्न केलं पाहिजे असं काही आहे का?
पण तूच तर मला म्हणली होतीस की आपण दोघं लग्न करूया म्हणून.
होय, पण मी ते सहज बोलले होते. मी आणि तुझ्यासोबत लग्न करीन, काय पण कसं विचार करतोस तू?
म्हणजे एवढे दिवस झाले तू माझ्यासोबत टाइमपास करत होतीस.
होय, तुला जे समजायचं ते समज.
किती सोपं आहे राव, जे तुम्ही मुलांच्या हृदयासोबत खेळून जाता.
असं काय पण बोलू काय?
खरंच माझे मित्र आणि माझी फॅमिली मला सारखं म्हणत होते, प्रेमात कधी पडू नको, पण ते खरं बोलत होते हे मला आत्ता समजलं.
सॉरी.
जाऊ दे, सोड. तू कर तुझ्या घरच्यांच्या आवडीनुसार लग्न.
होय, मग तू आता काय करणार?
तुला एक शेवटचं सांगू, परत कधीच कुठल्या मुलासोबत असं करू नकोस, कारण तुम्हा मुलींना काय नवीन लाईफ भेटेल, पण तुमच्या अशा वागण्यामुळे आईचा लाडका मुलगा जाईल.